गांधीनगरात विकास कामांना सुरुवात. उच्च शिक्षित भावी नगरसेवक बंटी चावरिया यांच्या प्रयत्नांना यश. छत्रपती संभाजीनगर गांधीनगर प्रभाग क्रमांक पंधरा मध्ये विकास कामांना सुरुवात झाली आहे. भारतीय जनता पार्टीचे शहर जिल्हा सचिव व प्रभागातील भावी नगरसेवक म्हणून ओळख असलेले बंटी चावरिया यांच्या सातत्यपूर्ण प्रयत्नातून गांधीनगरात सिमेंट रस्त्याच्या कामाची सुरुवात झाली आहे. गांधीनगरातील गल्ली क्रमांक एक येथे सिमेंट रस्त्याचे भूमिपूजन मोठ्या उत्साहात पार पडले. या प्रसंगी स्थानिक महिला, नागरिक तसेच भाजपचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. गांधीनगरातील नागरिकांच्या समस्या जाणून घेऊन त्यांच्या सोडवण्यासाठी सतत धडपड करणारे बंटी चावरिया यांनी यापूर्वी या भागात ड्रेनेजच्या कामाचे नियोजन पूर्ण करून ड्रेनेज लाईन बसवली आहे. तसेच नागरिकांच्या संकटकाळात तत्परतेने मदतीचा हात देणारे आणि मनमिळावू स्वभावाचे म्हणून त्यांची ओळख आहे. Satya Neeti Newsशी बोलताना स्थानिक नागरिकांनी सांगितले, बंटी चावरिया हे समाजसेवक म्हणून सतत नागरिकांच्या मागण्यांचा पाठपुरावा करतात. त्यांच्या प्रयत्नामुळे आमच्या परिसरात सिमेंट रस्त्याचे काम सुरू झाले आहे. गांधीनगर परिसरातील रस्त्याच्या कामाबाबत बोलताना चावरिया म्हणाले, येथील नागरिकांनी सिमेंट रस्त्याची मागणी केली होती. ती मागणी पूर्ण करण्यासाठी मी सातत्याने पाठपुरावा केला आणि आज त्या कामाला सुरुवात झाल्याचा मला आनंद आहे. मनपा निवडणूक लढवणार का, असा प्रश्न विचारला असता त्यांनी सांगितले, हो, नक्कीच मनपा निवडणूक लढवणार आहे, मात्र पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांनी संधी दिल्यास. गांधीनगरातील नागरिकांनी या कामाबद्दल आनंद व्यक्त करत भागात विकासाची गती आता वाढेल अशी प्रतिक्रिया दिली आहे.
हाँ, ऐसे.
सब कुछ हिस्सा मिलेगा, रुक जाओ.
मारो, सब मारो, एक एक दिखा आई मारा.
अरे ए ले ले जा और थाली ऊपर हट ना, वीडियो चालू वो तो वो दे दे बाद में.
हो गई क्या पानी?
हा,
आ जाओ, आराम
अ- अजून घ्या, घ्या घ्या, अजून घ्या, अजून घ्या सर. दोघं दोघं अजून घ्या म्हणलं.
मार, आराम आराम आराम
आराम तो
बस हो गया, बस
अ- अजून घ्या दोघं जण.
बस.
घ्या
और कौन है?
हं, घ्या.
कोपरे एक एक मार लो सब भी.
चला.
पापा आजा, ले मार मारो, वीडियो बना चल.
नितीन, तू घे ना. नितीन, नितीन. हं. घ्या.
एक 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 मारा फक्त, एक एक मारा बस.
बस पूरा नारियल वो कर रहे हैं. मुंह करके मालूम वीडियो काट रहे करके.
वो साबुत वाला दे देना उसका, वो माटी में हो गया, साबुत वाला दे देना.
ले यो ले जाइयो ले.
साबत है साबत.
मार. और कौन रह गया?
गांधीनगर गल्ली नंबर एक मध्ये रस्त्याचं काम सुरू सुरू झाले, तर या संदर्भात काय म्हणाल तुम्ही?
गांधी गांधीनगरमध्ये गल्ली नंबर एक मध्ये येथे आपण भारतीय जनता पक्षाचे वरिष्ठ माझे सर्व नेते यांच्या माध्यमातून आपण पाठपुरावा करून, कमिशनर साहेबांना पाठपुरावा करून इकडे पहिले ड्रेनेज लाईन करण्यात आली.
हं. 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 हं.
भागवत कराड साहेब यांच्या निधीमधून ड्रेनेज लाईन करण्यात आलेली आहे व त्यानंतर आता ह्या मग नंतर रोडचं काही कारणामुळे थांबलं होतं विषय.
हं. हं, हं, हं,
आता वरतून आपल्याला पाठपुरावा करून हे आपल्याला निधी आणून आपण
हं,
हे गल्लीमधला जो सिमेंट कॉन्क्रीट रोड आहे, गल्ली नंबर एक आणि खालची दोन आणि तीन, असं तीन गल्ली आपली आपण करणार करून घेणार आहे आता ह्या माध्यमातून.
हं. हां हां हो
एवढंच सांगितलं सांगणं आहे माझं.
हां.
आता हे सिमेंट कॉन्क्रीट चांगलं होणार आहे, पण ये येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांना त्रास होत होता ना, खूप त्रास होत होता.
आता हे बरोबर, हो. हां
तर लोक मला कॉल फोन करत होते, बोलत होते, तर मी त्यांच्या आग्रहास्तव मी याचा पाठपुरावा करून हे करून घेतलेलं आहे.
हां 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 बरोबर. आता तुम्ही आता गेल्या बरेच याच्यापासून भाजपमध्ये आहे, तर तुम्ही अनेक विकासाचं कामाचं तुम्ही गांधीनगरमध्ये फॉलोअप घेतलेला आहे. अजून समाज पण तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. तर आता येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीसंदर्भात तुम्ही काही विचार केला का?
हो, निश्चित.
हां
मला माझ्या पक्षाने जर संधी दिली तर निश्चित मी जनतेची सेवा करण्याला करायला तत्पर आहे.
हां हां
आणि काम करणं म्हणजे जनतेची सेवा करणं, जनतेची सेवा करणं हेच एका पहिले कार्यकर्त्याचं काम असतं.
हो हो
दु मग नंतर दुसऱ्या गोष्टीला प्राधान्य द्यावं लागतं.
बरोबर.
जनतेमधून कोणाला काही अडचण असली तर त्यासाठी मी नेहमी तत्पर असतो आणि जर मला पक्षाने संधी दिली तर मी निश्चितच निवडणूक लढणार आहे.
हं, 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 हं. महात्मा फुले आर्थिक विकास महामंडळामध्ये तुमच्या समाजाच्या अनेक फायली प्रलंबित आहेत. दहा दहा लाखाच्या, पाच पाच लाखाच्या फायली सबमिट केलेल्या, पण अद्यापर्यंत बऱ्याच फायली प्रलंबित आहेत. तर या याचा तुम्ही पाठपुरावा केला का, करणार आहात?
मी आमचे महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री आहे अतुलजी सावे साहेब, त्यांना व विधान परिषदेचे आमदार आहे आमचे संजय केनेकर साहेब व आमचे भागवत कराड साहेब आहे, माजी केंद्रीय अर्थमंत्री, राज्यसभा खासदार, यांना मी ह्या संदर्भात पूर्ण पाठपुरावा केलेला आहे.
हं, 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 हं,
जे आपली केंद्र सरकार आहे त्यांनी सफाई कर्मचाऱ्यांसाठी खूप योजना राबविलेल्या आहेत आणि ते अंमलबजावणी पण चालू आहे आणि कित्येक लोकांचे पाच पाच लाखाचे कर्ज हे प्रकरण मंजूर पण झालेले आहे.
हं, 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 हं,
फक्त आता काही त्यांची कागद पूर्तता करण्यासाठी ते थांबलेले आहे.
हं,
कागद पूर्तता झाल्यानंतर ते निधी पण ते वाटप करणार आहे.
हं. तुम्ही आता अनेक विकासाची कामे केले, तर समाज बांधवाला तुम्ही काय संदेश द्याल या निमित्ताने?
मी समाज बांधवांना एकच संदेश देणार आहे, फक्त आपल्या वार्डामध्ये फक्त आपलं घर स्वच्छ ठेवा, आपला दार स्वच्छ ठेवा आणि आपल्या जेवढी येणारी भविष्य येणारी पिढी आहे त्यांच्याकडे शिक्षणाकडे त्यांनी प्रथम लक्ष द्यावे आणि आपला मुलगा घरातून बाहेर पडून काय करतोय, तो कुठं जाऊन नशेखोरी तर करत नाही, नशा व्यसनामुळे व्यसनपासून त्याला दूर ठेवण्याचे कार्य मी माझ्या समाज माध्यमा माझ्या माध्यमातून मी देत आहे आमच्या समाजाला.
हं, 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 हं. ठीक आहे, चालेल.